आई राजा देव दे, आई राजा देव दे, सदानंदाचा देव दे, तुळजा भवानीचा देव दे, येडेश्वरीचा देव दे. सोन्याचं डोरलन बाजून काळ मणी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. आंबाला माझ्या लागत उन्हान तिथं बाई लावा की नारळी बन. आंबाला माझ्या लागत उन्हान तिथं बाई लावा की नारळी बन. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. आंबाला माझ्या लागत उन्हान तिथं बाई लावा की केळीचं बन. आंबाला माझ्या लागत उन्हान तिथं बाई लावा की केळीचं बन. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. आंबाला माझ्या लागत उन्हान तिथं बाई लावा की खरकाच बन. आंबाला माझ्या लागत उन्हान तिथं बाई लावा की खरकाच बन. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. आंबाला माझ्या लागत उन्हान तिथं बाई लावा की बदामी बन. आंबाला माझ्या लागत उन्हान तिथं बाई लावा की बदामी बन. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. आंबाला माझ्या लागत उन्हान तिथं बाई लावा की हळदी बन. आंबाला माझ्या लागत उन्हान तिथं बाई लावा की हळदी बन. सोन्याचं डोरलन बाजून काळ मणी व, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग.
अंबाला माझ्या लागत उन्हान तिथं बाई लावा की सुपारी बन. अंबाला माझ्या लागत उन्हान तिथं बाई लावा की सुपारी बन. अन सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. आंबाला माझ्या लागत उन्हान तिथं बाई लावा की नारळी बन. आंबाला माझ्या लागत उन्हान तिथं बाई लावा की नारळी बन. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. आई राजा देव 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 देव.